प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. काय पक्ष बलाबल होतं, काय निकाल लागले आपल्याला सर्वश्रुत आहेत. आता मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व पक्ष तयारीला लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडीच्या बरोबर तिसरी आघाडी, चौथी आघाडी निर्माण होते की काय अशी बातम्या आपण सर्वत्र पाहतोय. तशा पद्धतीची राजकीय व्यूहरचना वेगवेगळे छोटे मोठे राजकीय पक्ष संघटना करतायत. वेगवेगळ्या छोट्या मोठ्या पक्षांची भूमिका ह्यामध्ये फार निर्णायक अशी राहणार आहे. मित्रांनो, जे लोकसभेचे निकाल लागले त्यातला एक पराभव हा खूप जिव्हारी लागला आणि तो पराभव म्हणजे अकोला मतदारसंघातनं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा जो पराभव झाला तो शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित सर्वहार समाजाच्या जिव्हारी लागला. राजकीय विश्लेषक असतील, भाष्यकार असतील, पत्रकार असतील, साहित्यिक, लेखक, समाजातल्या सर्व घटकांकडून वंचितनी काय भूमिका घ्यावी, वंचितनी महाविकास आघाडीबरोबर जुळवून घ्यावं आणि बाळासाहेब अकोला मतदारसंघातनं निवडून यावेत अशी त्यांची भूमिका होती. काँग्रेस पक्ष असेल आणि महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष असतील त्यांनी वंचितला काय वागणूक दिली हे सर्व आपण प्रसारमाध्यमातून यावर टीका टिप्पणी आपण पाहिल्या, ह्या पद्धतीच्या बातम्या आपण पाहिल्या आणि यावरून वंचितचं आणि महाविकास आघाडीचं काही जमलं नाही आणि बाळासाहेबांचा पराभव अकोला मतदारसंघातनं झाला. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार चांगल्या क्रमांकाने चांगली मतं घेऊन सुद्धा पडले आणि राजकीय भाष्यकार असे सांगत होते, जर बाळासाहेबांनी महाविकास आघाडीशी जुळून घेतलं असतं तर तीन चार जागा त्यांच्या हमखास निवडून आल्या असत्या आणि बाळासाहेबसुद्धा लोकसभेमध्ये अकोला मतदारसंघाचं आणि पर्यायानं शोषित पीडित आंबेडकरी समाजाचं नेतृत्व बाळासाहेबांनी त्या ठिकाणी केलं असतं. आणि बाळासाहेबांकडे जी विद्वत्ता आहे, जो नॉलेज आहे, जो विचार आहे, जी राजकीय प्रगल्भता आहे आणि प्रत्येक विषयाच्या अनुषंगानं त्यांचा जो गाढा अभ्यास आहे हा सर्वश्रुत आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर त्यांचा आवाज, शोषित पीडित वंचित विकास विकासाचा आवाज हा लोकसभेमध्ये असला पाहिजे अशी भावना तमाम जनतेची होती. आणि जो पराभव बाळासाहेबांचा झाला तो ह्या ना त्या कारणाने येथील शोषित पीडित जे समाज आहे, मतदार आहे त्यांच्या जिव्हारी लागला. परंतु आता मात्र नांदेड पोटसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी वंचित ही जागा लढणार आहे आणि ह्या जागेवरून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी लढावं अशा पद्धतीचे प्रसारमाध्यमाकडे वंचितच्या काही पदाधिकाऱ्यांची व्हिडिओ सोशल मा मीडियातनं फिरतायत, आपण ते पाहतोय. जर बाळासाहेब आंबेडकर नांदेडच्या ह्या पोटनिवडणुकीमधून लढले आणि त्या ठिकाणी सर्व समाज एकवटला तर बाळासाहेब पुन्हा एकदा महाराष्ट्रातून लोकसभेत निवडून जातील आणि जी अपेक्षा आहे समाजाची ती बाळासाहेबांचा आवाज हा लोकसभेमध्ये असावा. बाळासाहेबांचं स्वाभिमानी राजकारण हे सर्वांना हवावंसं वाटतं आणि म्हणून ज्या पद्धतीनं मागासवर्गीय समाजाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न जर लोकसभेमध्ये कोण चांगल्या पद्धतीनं मांडू शकेल ते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर मांडतील. वास्तविक बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये या अगोदर प्रतिनिधित्व केलं होतं, परंतु कालखंड लोटलेला आहे आणि आता मात्र बाळासाहेब आंबेडकरांचा हा आवाज पुन्हा एकदा लोकसभेमध्ये दुमदुमला पाहिजे अशा पद्धतीची भावना महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनता असेल, शोषित पीडित मागासवर्गीय वर्ग असेल, यांची ह्या मतदारांची ही भावना आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडची ही पोटनिवडणूक आहे ही पोटनिवडणूक लढवावी असा आग्रह त्यांना ह्या ठिकाणी होतोय. वंचित पक्षाकडून सुद्धा ही जागा लढवण्यासाठी सर्वतोपरी ताकद लावली जाते आणि म्हणून जर बाळासाहेब आंबेडकरांनी येथून उमेदवारी स्वीकारली आणि वंचितच्या वतीनं सर्वांनी एकजूट करून इतर सर्व छोट्या मोठ्या घटक पक्षांनी एकत्रितपणे येऊन बहुजन ओबीसी समाजाने एकत्र येऊन जर बाळासाहेबांना साथ दिली तर आपल्या सर्वांना जे वाटतं की हा शोषित पीडित जनतेचा आवाज हा लोकसभेमध्ये गेला पाहिजे, बाळासाहेबांनी देशव्यापी राजकारण केलं पाहिजे, देशभर बाळासाहेब आंबेडकरांचा राजकीय आवाज दुमदुमला पाहिजे अशी जी भावना तमाम समाज व्यक्त करतो त्या पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकर हे नांदेड लोकसभेतनं पुन्हा खासदार होऊ शकतात, ते तसे झाले पाहिजेत अशी इच्छा तमाम जनतेची आणि मतदारांची आहे. आणि तशा पद्धतीनं बहुजन आघाडी जी आहे, वंचित आघाडी ही कामाला लागलेली आहे आणि तमाम जनता समाज माध्यमातून बाळासाहेबांनी ही निवडणूक या ठिकाणी लढवावी अशा पद्धतीची भावना व्यक्त करते. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर ह्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब स्वतः पुन्हा एकदा रिंगणात उतरले तर लोकसभेबरोबर विधानसभेच्या ठिकाणी सुद्धा जर तिसरी आघाडी निर्माण झाली, ज्यांना महायुती आणि महाविकास आघाडी नको आहे अशांसाठी जर तिसरी आघाडी निर्माण झाली आणि सर्व जे शोषित पीडित समाज आहे, जो काही मराठा समाज आहे ज्याला मराठा आरक्षण मिळालेलं नाही, ओबीसी समाज आहे, वेगवेगळे समाज घटक आहेत, धनगर समाज आहे, हे सगळे ओबीसी एकत्र जर आले तर निश्चितपणे ह्या तिसऱ्या आघाडीला चांगलं राजकीय यश मिळू शकतं. त्यामुळे एकास एक उमेदवार देण्याच्या दृष्टीनं किमान तिसऱ्या आघाडी तरी एकजूट दाखवावी आणि ह्या ज्या उपेक्षित समाजातले घटक आहेत, कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, यांना लो यांना विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळावं यासाठी ह्या छोट्या मोठ्या पक्ष संघटनांनी आपली मनाची भूमिका, मोठी भूमिका, मन मोठं करावं आणि ह्या सर्व संघटनांनी एकजुटीने एकत्रितपणे येऊन ह्या राजकीय पक्षांनी महायुती आणि महाविकास आघाडीच्या समोर एक तुल्यबळ असा पर्याय निर्माण करावा आणि त्यातून ह्या चळवळीतले कार्यकर्ते जे असतील त्यांनी ह्या ठिकाणी ह्या निवडणुका लढवून विजयी व्हावं अशा पद्धतीची भावना ही समाज माध्यमातून व्यक्त होते. अनेक राजकीय भाष्यकार, पत्रकार, साहित्यिक, लेखक अशा पद्धतीचे सुतोवाच करतायत, अशा पद्धतीच्या सूचना करतायत. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी ही नांदेडची पोटनिवडणूक या ठिकाणी लढवावी अशा पद्धतीची समाजमनाची भावना आहे आणि याला अनुसरून बाळासाहेब आंबेडकरांनी ही जर उमेदवारी स्वीकारली तर पुन्हा एकदा बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जातील अशी अपेक्षा येथील सर्व मतदार व्यक्त करतो आणि इतर सगळे समाज घटक, इतर प्रस्थापित पक्षांनी सुद्धा या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेमध्ये जावं अशी सर्वांची इच्छा आहे. या राजकीय पक्षांनी सुद्धा ह्या पोटनिवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना मदत करावी आणि त्यांनी ती उमेदवारी स्वीकारावी आणि तमाम जनतेची, शोषित पीडित वर्गाची ही राजकीय जी अपेक्षा आहे ती पूर्ण करावी अशी असं आव्हान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जे बाळासाहेबांना केलेलं आहे त्यांनी ती उमेदवारी स्वीकारावी असं महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकर पुन्हा खासदार व्हावे अशी तमाम जनतेची आणि मतदारांची जी इच्छा आहे यावर आपलं काय मत आहे, आपलं मत आपण कमेंट्स बॉक्समध्ये प्रदर्शित करा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी माझं चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.